हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? आणि हे वातावरण तुमच्याकडं पण होतं आहे का असं? मध्येच पाऊस येतो आहे, मध्येच ऊन येतं आहे. तर मस्त टेरेसवर आले होतो आर्यन आणि मी, म्हणजे माझा मुलगा. तर मी तर मस्त फिरत होते, त्याने व्हिडिओ काढला आहे. आणि त्याची मस्ती आणि त्याचे माकड उड्या. कसं असतं ना, मुलं शांत बसतच नाही. वरती आलं तर त्याचं ते चालू झालं. तर मग मी पुढे काही बोलत नाही. आता वातावरण कसं आहे, काय आहे, आजूबाजू तुम्हाला दाखवते आणि आर्यनची मस्ती पण तुम्हाला दाखवते, किती मस्तीखोर येतो. चला.
गरम होत आहे मला लय. मी सगळा आवाज तसाच ठेवणार होते, जे पण बोलशील ते सगळं रेकॉर्ड होईल त्याच्यामध्ये. पाऊस येईन म्हणून वरती आले न काय पाऊसच आहे ना, थोडंसं भिजायचं होतं.
कोरडा मौसम.
चालले मी खाली.
नाही नाही, आला पाऊस.
कशाच येतोय पाऊस? पाऊस एवढं नुसतं गरज होतं, चांगली झोपले होते मी.
हे बघ थेंब. नको तू उठ, गेम खेळ.
यांचे किती छान झाडं दिसतात. कुठे येता येता गेला का पाऊस? लय मज्जा वाटते का तुला? सगळीकडे कोरडं कोरडंच आहे, कुठंच पाऊस नाही आर्यन. धपाधप धपाधप पाऊस आला पाहिजे. पण आंबे पडते लोकांचे, सगळे आंबे पडून जातात. पाऊस आल्यावरती मोबाईल आतमध्ये ठेव, सगळं भिजून जाईल. व्हिडिओच नाही काढता येत. पाऊस आले, पावसात कसा काय मोबाईल पकडणार मी?
मी तर विसरलोच होतो ती घरी आले.
<laughs> किती सुंदर झाडं लावलेत. पडला असता तो. अरे पाऊस, आपण वर यायचं म्हणून पाऊस गेला की काय? हा.
स्टंट मॅन, हे बघ ना.
हा, मस्त.
करतो.
तेवढ्याच उड्या कर. गरजतोय रे. गरज झाला तर पडल, गरजशील तर पडशील. रोनाल्डो. मस्त वातावरण झालं. ए, ते नको घेऊ बाबा, बाबा नको घेऊ ते रे.
डंबल.
डंबल नको, तुझ्यात तेवढी ताकद नाही.
बॉडी.
<laughs> किती मस्त आहे शेत बघ ना. त्यांनी काही लावलंच नाही असं वाटतं. त्या शेतात जाऊन मस्त व्हिडिओ काढावा, रील्स काढावा, किती भारी.
मोबाईल पडा ना खाली, फटके देईन मग डायरेक्ट. बघ, त्या दिवशी तू म्हणत होता ना व्हिडिओमध्ये काय आवाज येतोय, तर नॅचरल आवाज येतो बघ कसा आवाज.
हा.
अजिबात की आवाज हे नाही करायचा, म्यूट नाही करायचं. सगळा एकदम पक्षी ओरडतो टक टक ते पक्षी एकदम छान.
इकडं
कोकिळा पण ओरडत होती हा त्या दिवशी, कू असा आवाज. ते पाहिजे आवाज येतोय. पिलू तिथं काही आहे का रे? तसं दिसतंय का तिथं काही? ते तिथं कुठं?
हे बघ, इकडून आवाज येतोय.
हो बघ ना, ते नारळ झाड आहेत ना, लईच मस्त आवाज आहे, लय आवाज आहे. नाही म्हटलं त्या तिथं काही आहे का? काय हालत बी नाही ते बघ बरं तिथं काहीतरी वेगळं दिसतंय बाबा मला असं झूम करत.
कुठं? दाखव.
हे बापरे, ते मला वाटलं काही आहेच, बसलोय तिथं मोठं
कोण काय बसलंय?
असलं काही साप बीप नाही का, असं काही मुंगूस बिंगूस असं असं वाटलं मला. चल खाली जाऊ.
वरती असं मध्ये खाली का?
झालं पाऊस, आपण खाली गेलो की पाऊस येणार.
मग डबल यायचं वरती.
चल चालले मी, बाय बाय टाटा.
वाघ वरडू राहिलाय.
लय डेंजर खतरनाक घाबरवतो रे तो आवाज करून. आणि थोडस पाणी पडतंय बरं का माझ्या तो चेहऱ्यावर थोडस पडलं. येतोय येतोय पाऊस येतोय ना.
नाही.
आला रे बारीक पाऊस, पण मोबाईल भिजन आर्यन लगेच हे होईल. स्क्रीन नाहीये. किती सुंदर वातावरण झालंय, वा असं वाटतं आवरून रील्स बनवायला हवं, पण आता काय मूडच नाही बनवायला.
चष्म्यावर पाणी भरते बघ.
हा पाऊस यायला लागला मस्त मस्त, पण भिजावशी वाटतंय मला. मला तर चार चिमण्या घुसन पाया बाबा बाबा केस चार चिमण्या बघ ना किती सुंदर बसल्यात. आर्यन तुला खेळायला कोणीच सोबत नाही रे.
हम अकेले है. पतंग उडायसाठी भारी पण.
अकेले आए है जिंदगी में, अकेले खेलेंगे. आता डोळ्यात जाईन, गप्प बस. शांत गरजण्याचा आवाज घ्यायचाय मला व्हिडिओ मध्ये, जरा शांत बस.
घे ना. लांबून ये.
माकड तोंडात. किती ढग आलेत बघ ना तिकडं, डायरेक्ट किती पाऊस पडत. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये हात फुट केले, फटका ठेवून देईन तुला.
<laughs> हा वाघ करत नाही.
माकड तोंडाच्या.
<laughs>
ते किती वाकड दिसतोस, एकदम चित्त्या वाकड दिसतोस.
उतर खाली, पडशील. अयो, काय होतंय? कसलं वातावरण झालंय राव.
उई.
बघ ना तिथं असे ढग, असे जोरात जोरात पाऊस यायला पाहिजे, पण काय करावं, नुसताच घाबरवतोय पाऊस.
हवा लई सुटली आज, वारं सुटलं.
चलायचं खाली?
नको ना, नाही सुटलं.
हम्म? परत आला की परत येऊ, जरा खाली बसते.
नाही सुटलं. तू नाही येत.
केस वगैरे विंचरत मस्त वेणी वगैरे घालून मग खाली येते.
चल, मला भूक पण लागली. कुरकुरा दे ना.
चला.
असं कोण जातो खाली?